नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मस्साजोगचे तरुण सरपंच संतोष भैया देशमुख यांच्या निर्घृण हत्येला आज तब्बल पन्नास दिवस झाले. वाल्मिक कराड कराड मुख्य आरोपीसह त्याचे काही साथीदार एका पाठोपाठ एक पोलिसात हजर देखील झाले, पोलिसांसमोर हजर देखील झाले. त्यांचा रिमांड वगैरे घेणे याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पण या सगळ्यातला अत्यंत तरुण आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही आहे. आता हा कृष्णा आंधळे मेला की परदेशात कुठे फरार झाला हे त्याच्या या टोळीतले सदस्य आणि या सदस्यांचा जो आका आहे तोच सांगू शकतो. त्यामुळे गरज आता अशी निर्माण झाली आहे की यांचा जो आका आहे त्याला ताब्यात घेऊन त्याला टायरमध्ये घालून पोलिसांनी जर थर्ड डिग्री दिलं असा बिळाच्या बाहेर येईल कृष्णा आंधळे. पोलिसांना काही कठीण असतं का? हे ज्यांना कळतं त्यांना कळतं ना. पोलिसांसाठी कठीण नाही. त्या कृष्णा आंधळेने जर फक्त आत्महत्या केली असेल तरचीच गोष्ट वेगळी, पण तसंही झालं असतं तर त्याचं प्रेत कुठेतरी हाती लागलंच असतं, कुठेतरी जंगलात, नदीत, डोंगरावर किंवा तो कुठेतरी सापडलाच असता. याचा अर्थ तो अत्यंत सुरक्षित स्थळी आहे आणि या प्रकरणाला काही फाटे फोडता येता का या उद्देशाने संबंधितांनी त्याला लपवून ठेवले. आता ही वाल्मिक कराड आणि त्याची जी गँग आहे यांचा जो आका आहे त्यांच्यातल्या काही बुद्धिवाद्यांनी मध्यंतरी म्हणजे दरम्यानच्या काळात असाही प्रकार करून पाहिला की हे दोन जातींमधलं युद्ध आहे किंवा दोन जातींमधला बेबनाव आहे, हे अत्यंत खोटं होतं. ते म्हणजे हा मराठा विरुद्ध वंजारी असा वाद आहे. कारण आष्टीचे आमदार धस यांनी हे प्रकरण उचलून धरले. भाजपचे ते आमदार आहेत आणि ते मराठा आहेत, म्हणून काही लोकांनी असा जावई शोध लावला की हा मराठा आमदार असल्यामुळे आणि ज्याचा खून झाला आहे तो तरुण तो मराठा आहे, त्याच्यामुळे या घटनेला त्यांनी जातीय रंग देऊन पाहिला. पण यात मुख्य गोष्टी अशी आहे की संतोष भैया देशमुख हे कोणत्याही त्यांच्या जातीच्या माणसासाठी यांना जाब विचारायला गेले नव्हते. ज्याच्यासाठी ते जाब विचारायला गेले आणि त्यात या नालायकांनी त्यांचा निर्घृणपणे खून केला, तो एस सी समाजाचा होता. त्यांनी तिथं जात पाहिली नाही आणि यांनी तो मराठा आहे संतोष भैया देशमुख म्हणून त्याला मारलं असे ध्यानात येत नाही. हे मुळातच खुनी आहेत. जो त्यांच्याशी विरोधात गेला, वाकड्यात गेला, ज्याने त्यांना जाब विचारायचा प्रयत्न केला त्याला यांनी संपवलंच आहे. अहो, एका मुंडे नावाच्या सरळ मार्गी व्यापाऱ्याला यांनी कापून कापून मारून टाकला. तो मुंडे वंजारीच होता ना. अशा बऱ्याच वंजारी लोकांना यांनी त्रास दिला आहे. पण यांची दहशत एवढी होती, प्रचंड दहशत यांची असल्यामुळे कोणी तक्रार करायला धजावलं नाही. आता त्या ज्या मुंडेंचा यांनी खून केला दोन हजार तेवीसमध्ये, त्यांच्या पत्नीने जाहीरपणे सांगितलं की त्यांची पत्नी जेव्हा त्यांच्या खुनासंबंधाने तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला गेली तर तेथील एका नालायक किंवा या हरामखोरांच्याच बापाची तो अवलाद असला पाहिजे, कुणी पोलीसकर्मी होता, त्याने त्या बाईंना असं सांगावून सांगून पिटाळून लावलं की या प्रकरणात काही कलमं आपण कमी केले किंवा लावले, त्यामुळे आता या प्रकरणाचा तपासच होऊ शकत नाही. अहो, इतका नीचपणाचा हा दुर्मिळ किस्सा या बीड जिल्ह्यातच घडू शकतो. ती एकटी महिला गेली म्हणून तिला त्या पी एस आयने पिटाळून लावलं. तो नक्कीच या कराडगांचा पेरोलवर असला पाहिजे. असे अनेक अधिकारी यांनी आपल्या पेरोलवर ठेवले होते.
आणि जे समाज माध्यमात, प्रसिद्धी माध्यमात ज्या गोष्टीची मोठ्या दुःखद अंतःकरणाने चर्चा होते ती म्हणजे वाल्मिक कराडाचा आका हा धनंजय मुंडेच असला पाहिजे. संशयाची सुई धनंजय मुंडेकडे स्थिरावलेली आहे, यात वादच नाही. आणि धनंजय मुंडे हे सगळं कोणाच्या संरक्षणात किंवा कोणाच्या जीवावर करू शकतो? तर अर्थात अजित पवाराच्या. हे वाणं स्पष्ट झालंय. फक्त पुरावे, अधिकृत पुरावे नसल्यामुळे ते अजून बाहेर आहेत. मात्र मित्रांनो, परिस्थितीजन्य पुरावे काय सांगतात? धनंजय मुंडे या वाल्मिक कराडाला इतकी कचकचून मिठी मारतो की तो जसा याच्या अनेक बायकांपैकी एक, म्हणजे इतकं त्याच्याविषयी ममत्व असणारा धनंजय मुंडे आज निर्लज्जपणे म्हणतो, या खुनात जे समाविष्ट असतील त्यांना फासावर लटकवा. आणि एकीकडे वाल्मिक कराडाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी धडपडतोय. अहो, त्याला काही आजार झालेला नसताना त्याला तुरुंगातून काढून I C यूमध्ये ठेवलं. बरं, ते ठेव ठेवताना त्याला एकांतवास पाहिजे किंवा त्याच्या त्याला त्याचे काळे उद्योग अजून पुढे नेता आले पाहिजे म्हणून इतर अकरा पेशंट्सना त्यांनी दुसरीकडे शिफ्ट केलं. हे तर अंजली दमानिया दमानिया नावाची जी वाघीण आहे तिने डरकाळी फोडली, तो उंदरासारखा तो परत तुरुंगात पळाला. म्हणजे यांना जे जे म्हणून वाईट करणं शक्य आहे, जो जो म्हणून गुन्हा करणं यांना शक्य आहे, ते करताना हे अजिबात पुढे मागे पाहत नाही. आणि ही पिलावळ जी आहे ना, यांचं रक्तच भ्रष्ट दिसतं. धनंजय मुंडेचा तो जिगरी दोस्त असल्याचं अजून एक प्रमाण थोडं हास्यास्पद होईल कदाचित ते, पण या वाल्मिक कराडाने एका मराठा समाजाच्या मुलीशी प्रेमविवाह केला. बरं, प्रेमविवाह केल्यानंतर एक सामाजिक मान्यता अशी असते की त्या दोघांनी एकमेकाशी एकनिष्ठच राहायला हवं, कारण त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून न करता स्वतःच्या मनाने प्रेमविवाह केलेला असतो. तर या हरामखोर हरामखोर वाल्मिक कराडाने आणखी एक बाई ठेवून घेतली, इथं आता समोर आली म्हणून, कोणी मंगला जाधव नावाची, आणि तिच्या नावावर त्याने शेकडो कोटीची प्रॉपर्टी केली. आणि तू जिच्याशी प्रेमविवाह केलं होतं तिला तू तुझं संपूर्ण द्यायला हवं होतं.
पण त्या बिचारीला तिच्या कुंकवाची काळजी म्हणून ती रस्त्यावर उतरली. मात्र तिलाही बहुधा परिस्थिती लक्षात आली असावी त्या माऊलीला, त्यामुळे आता गेल्या दहा दिवसात ती कुठे येत नाही आहे. ती घरात नक्कीच बसली असेल बिचारी दुःख व्यक्त करत, कारण ती एक स्त्री आहे, एक महिला आहे, तिला मर्यादा आहेत. तिलाही तर कुठेतरी वाईट वाटलं असेल की या नालायकाशी मी प्रेमविवाह करून लग्नगाठ बांधली आहे, हा ऑलराऊंडर गुन्हेगार आहे. म्हणजे याने कोणता गुन्हा केला नाही असं नाहीच. काही गुन्हेगार असं असतं खून करून बाजूला होता, काही बलात्कार करून बाजूला होता, तुरुंगात जाता, काही वेगवेगळे उद्योग करतात. याने एकही गोष्ट जी निर्घृण आहे ती करायची सोडली नाही. पुन्हा येतो अजित पवारावर. अजित पवार अशा कृत्यांमध्ये नेहमीच अग्रणी असतात. मागे त्यांनी त्यांच्याकडे आलेल्या शेतकऱ्यांना असं सुनावलं होतं की तुमच्या धरणात पाणी नाही तर मी मुतू काय, त्याची खूप चर्चा झाली होती. म्हणजे यांचा जो ॲटिट्यूड आहे ना, ॲटिट्यूड, यांची जी भूमिका आहे ती लक्षात घेण्यासारखी आहे. सर्वसामान्यांना निवडणुकीच्या दरम्यान काळात हात जोडायचे, आई बाबा बापू दादा काका मामा म्हणायचे, आणि एकदा निवडून आल्यावर त्या लोकांना सरसकट टाचेखाली घ्यायचं. हे अनेक वर्षापासून यांचे उद्योग सुरू आहेत. आणि मतदार राजा बिचारा भाबडा, ठीक आहे झाली यापूर्वी चुकी, आता पुन्हा एक वार संधी देऊ, असं करत हे लोक पुन्हा आपल्या उरावर बसतात. तो जे वाल्मिक मुंडेचं अनेक वाईट प्रकार करून तो आजही अजित पवाराच्या जवळ आहे आणि अजित पवाराचं संरक्षण त्याला प्राप्त आहे. त्याशिवाय त्याची जी टोळी आहे, त्याचे जे जे पंटर आहेत, ज्याला तो इतकी करकचून मिठी मारतो, तो वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार अहो हे प्रकरण पचवू शकत नाही. आता कालच एका बिल्डरने ट्रॅफिक पोलिसांची काहीतरी हुज्जत घातली, त्याला पोलिसांनी उचलून मध्ये ठेवलं. इतका आपला कायदा कर्मठ आहे.
तुम्ही थोडी चुकी करा, तुम्हाला लगेच शिक्षा भोगावी लागते. आणि इथं यांनी काही शे खून केलेत, काही शे ते स्थानिकांनाही माहिती होतं, फक्त कोणी दहशतीपायी बोलत नव्हतं, पुढे येत नव्हतं. मात्र तिथल्या स्थानिक प्रशासनाला, जिल्हाधिकारी असो, एस पी असो, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असो, यांना या गोष्टी कळू शकल्या नाही. हे म्हणणं प्रचंड मूर्खपणाचं होईल. त्या धारिष्ट्य नाही, प्रचंड मूर्खपणाचं होईल. फक्त पैसे देऊन घेऊन एका मध्यंतरी कोणतरी आठवले नावाच्या एका गुन्हेगाराला त्या गुन्ह्यातून बाजूला काढा, त्याला मदत करा, असा आदेश हा वाल्मिक कराड देतो. अशी ध्वनिफीत समाज माध्यमांवर फिरते. आणि परिस्थितीजन्य पुरावे पाहिले तर त्याच्यात आणखी दुसरं कसलीच गरज नाही. त्याच्यावर आणखी ते कलम लावले पाहिजे. ते जे जे कोणी पोलीस होते त्यांना विनाविलंब तात्काळ निलंबित नाही, बरखास्त करून त्यांनाही जेलमध्ये ठेवायला हवं. कारण यांचे एन्काउंटर, जसं यांनी अनेक भगिनींचे कुंकू उद्ध्वस्त केले, कपाळ पांढरे केले, यांनाही बसू द्या ना फटका. अनेक मायमावल्यांचे संसार यांनी उद्ध्वस्त केले, त्यांची लहान लहान मुलं अनाथ झाली. खरं तर माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जेव्हा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राची कमान सांभाळली तर असं वाटलं होतं की हा महाराष्ट्र आता थांबणार नाही, अत्यंत वेगाने पुढे जाईल. परवाच देवेंद्रजी दावोसला जाऊन आलो जाऊन आले. काही लाख कोटींची त्यांनी तिथून गुंतवणूक आणली. ती गुंतवणूक काय त्यांच्यासाठी आहे का स्वतःसाठी? ती गुंतवणूक ह्या राज्यासाठी आहे. ह्या राज्याचं औद्योगिकरण त्यामुळे फार वेगाने होऊ शकतं, त्यातून फायदेच फायदे आहेत. त्यातून रोजगार रोजगाराची निर्मिती होईल. रोजगार निर्मिती झाली म्हणजे या बेरोजगार लोकांच्या हाताला काम मिळेल, त्यांचे संसार स्थिरावतील, बऱ्याच गोष्टी त्यातनं घडणार आहेत. पण मी जे एकूणच प्रशासनात फिरतो त्यात बरेच अधिकारी जे स्वच्छ आणि भ्रष्टाचारापासून कोसो दूर राहणारे असे आहेत, अर्थात ते दुर्मिळ आहेत.
आणि त्यामुळे ते माझे मित्र आहेत. ते खाजगीत सांगता की आम्ही देखील आता ठरवून टाकलं होतं की आता महाराष्ट्र थांबणार नाही, आम्ही जे आमचं आहे ते बेस्ट देण्याचा प्रयत्न करू. तथापि त्यांच्या बोलण्यात कुठेतरी हेही येतं की प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी आपल्या मनासारखं न केल्यास त्यांना थेट ढगात पाठवण्या पाठवण्याचे उद्योग उद्योग हे जोरात आहेत. कळो न कळो कदाचित आपलाही नंबर लागू शकतो, कारण तसा मेसेज गेला आहे समाजात. बरं, ते थांबतही नाही, एका पाठोपाठ एक यांचे प्रकरण उजेडात येत आहे. मी तर म्हणतो याला जर पकडला नसता, या वाल्मिक कराडाला त्याच्या गँगला, हे जो पोलिसात आले नसते सरेंडर होऊन, कारण प्रेशर वाढलं जनसामान्यांचं, माध्यमांचं, समाज माध्यमाचं, याने दरम्यानच्या काळात परत एक दोन लोकांना मारून टाकलं असतं, ज्यांनी त्यांना असहकार्य केलं असतं किंवा त्यांचं ऐकलं नसतं, जसं तपासकामातले कोणी अधिकारी वगैरे. अहो, यांनी मागे एका कलेक्टरला गायब केलं आहे, एका I S sorry एका I P S अधिकाऱ्याला यांनी गायब केलं आहे. त्याची देखील चर्चा संपूर्ण समाजात आहे. प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून ती माहिती लोकांसमोर आली, समाज माध्यमातून ती माहिती लोकांच्या समोर आली. त्यामुळे प्रशासनही कुठेतरी गोंधळलेलं आहे. आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस हे काही प्रशासनातल्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत जाऊन त्यांना काम करा रे असं म्हणू शकणं अशक्यच आहे. ते पॉलिसी बनवता आणि समाजाचं भलं कसं होईल याच्याकडे ते बारकाईने लक्ष देता. मात्र हे अजित पवार आणि याचे साथीदार, परवाच पुण्यात अजित पवाराच्याच एका साथीदाराने एका वयोवृद्ध नागरिकाला खांद्यावर उचलून खाली आपटला जमिनीच्या वादातून. हे असे लोक जर मंत्रिमंडळात असले, मंत्रिमंडळाच्या आसपास असले तर देवेंद्रजींना फारच मेहनत घ्यावी लागेल. कदाचित त्यांचे खांदे दुखूनही येतील. हे नऊ ही परमेश्वरा परमेश्वराकडे प्रार्थना करतो, येथेच थांबतो. मित्रांनो, आपल्याला एक विनंती करतो की माझा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा, ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.